जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक हेल्दी हेल्दी लाडूची रेसिपी. ह्याचं नाव आहे राळ्याचं लाडू. त्यासाठी लागणारे साहित्य, हे 100 ग्रॅम राळाचं पीठ आहे, हे 100 ग्रॅम गूळ आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. हे 60 ग्रॅम तूप आहे. गूळ तूप कमी जास्त होऊ शकतं. थोडीशी डिंक आणि 4-5 काजू बदामचे तुकडे. प्रथम आपण एक कढईमध्ये तूप घालून घेऊया. आता याच्यात डिंक घालून घेऊया. ह्याला तळून घ्यायचं आहे. हे तळून झालेलं आहे, आता याला काढून घ्यायचं आहे. याच तुपामध्ये 100 ग्रॅम राळाचं पीठ घालायचं आहे. ह्याच्यात ते राहिलेलं तूप घालून घ्यायचं आहे. ह्याला मंद आचेवर खमंग वास येऊसपर्यंत भाजायचं आहे. ह्याच्यात थोडीशी इलायची पूड घालायची आहे. हे भाजून झालेलं आहे. ह्या गॅसला बंद करून घ्यायचं आहे. ह्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. हे थंड झालेलं आहे. ह्याच्यात डिंक बारीक करून घालायचं आहे. ह्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात गूळ घालून घ्यायचं आहे. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात काजू बदामचे तुकडे घालून घेऊया. ह्याला मिक्स करून घ्यायचंय. ह्याला हाताने चोळून घ्यायचंय. कुठं गुळाचा बारीक खडा असेल तर तो फुटून जाईल. आता याला बांधून घ्यायचंय. अशा प्रकारे सगळे बांधून घ्यायचे आहेत. आपलं पौष्टिक राळाचे लाडू तयार. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.